नारायणगाव ही जशी कलाकारांची भूमी आहे तशीच ती क्रीडा प्रकाराची सुद्धा भूमी आहे. नारायणगावमधून अनेक अनेक वेळा आतापर्यंत विविध क्रीडा प्रकारावर राष्ट्रीय पातळीवर देखील खेळाडू गेलेले आहेत. असाच एक आपल्या नारायणगावमधील खेळाडू आहे संस्कार सोनवणे. संस्कार सोनवणेची विनू मांकड क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य या संघामध्ये निवड झालेली आहे. आपण आता त्याच्याबरोबर बातचीत करणार आहोत. संस्कार, कसं वाटतंय तुझी विनू मांकड स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे?
चांगलं वाटतं आहे, कारण की एवढे 3 वर्ष मी फेल झालो आणि ह्या वर्षी कुठेतरी जाऊन महाराष्ट्राला लागलो. सो थोडं स्पेशल वाटतं ही जर्सी घातलेली.
खरं तर ही फक्त सुरुवात आहे, मोठी ध्येय तुझ्यासमोर आहेत. कसा होता आजपर्यंतचा प्रवास?
सोप्पा पण नाही म्हणतायत, कारण की फेल होऊन मी परत प्रॅक्टिस केली, परत मेहनत केली, मग आज कुठेतरी जाऊन थोडंसं दरवाजे ओपन झालेत.
आईवडिलांचा सपोर्ट, पाठिंबा कसा होता?
हो, आईवडिलांनीच सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत आलो आहे, कारण की ते जर मला अभ्यासासाठी जर फोर्स करत राहिले तर मी क्रिकेट नसतो खेळलो. त्यांनी फुल सपोर्ट केला म्हणून इथपर्यंत.
तुझे वडील सोनवणे भाऊसाहेब मंडलाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना त्यांचे व्याप असतात. त्यांनी कशा प्रकारे तुझ्याकडे लक्ष दिलं?
ते त्यांची कधी काम असलं तर रजा काढून येतात, म्हणजे रोज प्रॅक्टिसच्या वेळेस पण मला सोडतात, आणतात, प्रत्येक मॅचला हजर राहतात, प्रत्येक गोष्ट नोटीस करून सांगतात व्हिडिओ काढून.
एकंदरीतच तुझा आतापर्यंतचा प्रवास हा स्ट्रगलच आहे. कोणत्या कोचेसचं तुला मार्गदर्शन मिळालं आणि तू कशा प्रकारे सकाळपासून प्रॅक्टिस करत होतास?
इथे मी नारायणगावमध्ये होतो. इथे प्रशांत इचके सर म्हणून सरांनी मला बेसिक गोष्टी शिकवल्या. मग इथून माझं चांगल्या अकॅडमीमध्ये सिलेक्शन झालं, केडन्स म्हणून BG शिर्क्यांची. तर तिथे जाऊन मी ह्या लीग मॅचेस खेळलो, सिलेक्शन मॅचेस, त्यामधून माझं सिलेक्शन झालं. पण मी रोज 4 ते 5 तास प्रॅक्टिस करायचो.
कसं शेड्यूल असायचं सकाळपासूनचं?
सकाळी उठायचं, सकाळी प्रॅक्टिसला जायचं 7 ते 9 वाजेपर्यंत. मग तिथून यायचं, मग कॉलेजला जायचं कधीतरी गेलो तर. मग त्याच्यानंतर परत संध्याकाळी प्रॅक्टिसला जायचं, मग 6 वाजेपर्यंत जायचं, 3 ते 6 प्रॅक्टिस. मग नंतर तिथून फिटनेसला जायचो 6 ते 9पर्यंत.
एकंदरीतच आत्तापर्यंतचा तुझा प्रवास पाहिला तर ही नुकतीच सुरुवात झालेली आहे. काय ध्येय ठेवलेले आहेस तू?
इंडियासाठी खेळायचं सगळ्यात मोठं, आणि छोटे छोटे टार्गेट्स ठेवून, म्हणजे महाराष्ट्र, मग रणजी, मग MPL, मग IPL, या सगळ्या गोष्टींचा छोटं छोटं टार्गेट करून एम ठेवायचं आणि तशी मेहनत.
एकंदरच आपण जर पाहिलं तर संस्कार अतिशय मेहनती आणि गुणी मुलगा आहे आणि त्याचं जे टार्गेट आहे, त्याचा जो ध्येय आहे ते निश्चितच त्याला मिळेल अशी आपणा सर्वांतर्फे प्रार्थना. धन्यवाद.
संस्कारचे वडील सोनवणे भाऊसाहेब आपल्याबरोबर आहेत. भाऊसाहेब, कसं वाटतंय तुमच्या मुलाचं यश पाहून?
खरं तर आज खूप आनंद होत आहे त्याचं यश पाहून. त्याला क्रिकेटची आवड अगदी 1.5 वर्षाचा असल्यापासून होती आणि जसं हिंदीमध्ये एक कहावत आहे की जैसा संग वैसा रंग. 2018ला मी जेव्हा शुभम सृष्टी सोसायटीमध्ये आलो तेव्हा ही सोन्यासारखी गुणी माणसांची संगत मला मिळाली. संस्कारवर त्याचं नाव जरी संस्कार असलं तरी माझ्या एकट्याचे संस्कार नाही, पूर्ण सोसायटीचे संस्कार त्याच्यावरती आहे. अक्षरशः क्रिकेटला त्याने जेव्हा सुरुवात केली 2019ला आणि 2020ला कोरोनाचा काळ आला, मग कोरोना काळामध्ये अकॅडमी बंद झाली, परंतु ह्या सोसायटीमध्ये त्याचं क्रिकेट मात्र चालू राहिलं. त्याला अक्षरशः आपले दिवंगत सुनील भाऊ असतील, मुत्ता काका असतील, doctor Rahul Hande, doctor Kamte sir, doctor Jori साहेब, लोंढे सर, काळे साहेब, बनसाळे साहेब, सगळ्यांनी त्याला बॉलिंग टाकली. अक्षरशः इथं म्हणजे मुलाचं स्किल कसं डेव्हलप करायचं तर ह्या गजोबामध्ये तो बॅटिंग करायचा, त्या गजोबातून आम्ही सर्व बॉलिंग टाकायचं. तर त्याला सांगितलं की इकडं ह्या लेफ्ट साईडला जे आहे ना, ऑन साईडला सगळ्या काचा आहेत, जर तुझा बॉल ऑन साईडला गेला तर काच फुटेल, म्हणून तुला ऑफ साईडला खेळायचा आहे. तर म्हणजे स्किल कसं डेव्हलप करायचं हे आपण थोडंसं त्या मुलावर लक्ष ठेवून ते करून घेतलं पाहिजे.
एकंदरच आपण म्हणतो खान तशी माती. भाऊसाहेबांबरोबर मी पण क्रिकेट खेळलेलो आहे. अतिशय सुंदर क्रिकेटर ते सुद्धा आहेत. भाऊसाहेब, तुमच्या मुलाच्या यशाबद्दल आणि त्याच्या एकूण ध्येयाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.